हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे पर्वाची दुनिया आणि फॅमिली. तर आता जस्ट मी ऑफिसवरून आलेली आहे, थोडीशी फ्रेश वगैरे झाली, कारण आता गरमी तर खूप जास्त आहे. भले मी गाडी घेऊन जाते, परंतु गरमी खूप जास्त असते, त्यामुळे आल्यावर पहिले सर्व च चेंज वगैरे केला, फ्रेश झालं का जरा खूप फ्रेश वाटतं आणि फ्रेश झालं की आपल्याला कामालाही क काम करायलाही जरा आपल्याला उत्साह येतो. म्हणून मी आल्याला पहिले फ्रेश वगैरे झाली, थोडंसं स्नॅक्स वगैरे खाऊन घेतलेलं आहे आणि पर्व गेलेला आहे खेळायला. तर मी सांगितलं चला आज थोडासा वेळ आहे तर आपण व्हिडिओ आजचा ब्लॉग आपण बनवूया. तर आज आहे मंगळवार आणि आज मी सुरुवात करते. तर चला चालू आता सुरुवात करूया आपल्या ब्लॉग नवीन. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात वाजून गेलेले आहेत. चला आता सुरू करूया आपल्या नवीन अशा एका ब्लॉगला. चला तर आता संध्याकाळचं रुटीनमध्ये काय काय होतं, जेवणात काय आहे, काय घरी आल्यावर काय काय होतं, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर. आणि ही आहे पर्वाची खेळणी. किती का किती काढली तरी ती कमी काय होतच नाही, त्याच्यात एक्स्ट्रा एक्स्ट्रा वाढतच जाते. मी संध्याकाळी बरेच परंतु संध्याकाळी झाडू मारायचं नसतं, परंतु ऑफिसवरून लेट आला म्हणजे ऑफिसवरून आल्यानंतर कसं झाडू मारायला लागतं, त्याला पर्याय नसतो, कारण सकाळी सर्व काम कामं करून जाणं काही शक्य नसतं. म्हणून संध्याकाळी आल्यावरच झाडू वगैरे सर्व मारावं लागतं. तर देवपूजा वगैरे माझी सर्व करून झालेली आहे आणि आता मला घ्यायचं आहे जेवण बनवण्यासाठी. जेवण बनवण्यासाठी आज खिचडी भात करणार आहे आणि आज करणार आहे आमरस. आमरस ऑलरेडी केलेला आहे मी, म्हणजे आता क आताच थोड्या वेळापूर्वी करून ठेवला फ्रीजमध्ये, म्हणजे थोडंसं थंड झालं का बरं वाटतं. तर ते केलं आणि आता आता पुऱ्या करायच्या, त्याच्यासाठी मला मळायचं आहे पीठ. तर पहिले पीठ मळून घेते आणि नंतर मी पटकन खिचडी भात करणार करायचा आहे. तर खिचडी भातसाठी तूर डाळ थोडीशी भिजत केलेली आहे, तर आधी पीठ मळून घेते.
तर इथे घेतलेलं आहे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं कणिक आणि त्याच्यात टाकलेला आहे थोडासा बारीक रवा, जेणेकरून पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त होतात. तर हे नंतर मी पटापट पीठ जे आहे ते मळून घेते. ॲक्च्युली मी रोजचं जे चपातीचं पीठ असतं ना ते मी फूड प्रोसिजरला मळते, पण मी सांगितलं की आज पुऱ्या करायच्या आहेत, थोडंसं हाताने मळून घेऊ जेणेकरून पुऱ्या चांगल्या होतील. फूड प्रोसिजरनेही पीठ चांगलं मळलं जातं. मी असंच सांगितलं, पुन्हा फूड प्रोसिजरने केलं का ते भांडी एक्स्ट्रा होतात, म्हणून मी सांगितलं जाऊ दे, पटकन आता पीठ मळून घेते असं. तर हे पुऱ्यांसाठी पीठ मळून झालेलं आहे. आता मी पटकन ह्याची तयारी करते खिचडी भात. तर खिचडी भात आधी मी पटकन करून घेते. खिचडी भातासाठी तांदूळ घेतलेले आहेत थोडेसे, आता थोडंसंच करावं लागेल, जास्त करावं लागणार नाही. तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर डाळ वगैरे टाकते आणि पटकन कांदा वगैरे सिंपल असा खिचडी भात बनवते, जास्त काही मी एक हे करत नाही. कांदा टाकते, थोडेसे शेंगदाणे आणि तूर डाळ टाकून फोडणी देऊन टाकते बस. आणि त्याच्यानंतर बनवायला घेते मी पुऱ्या. वाजलेले आहेत सव्वा आठ वाजलेले आहेत. लवकर लवकर सांगितलं तरी कामं करायला घेतली की टाईम कसा निघून जातो काय कळतच नाही. त्याच्यामुळे आता पटकन मी घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर इथे पटकन मी कांदा कापून घेते, खिचडीसाठी एक लागणार आहे तो. आणि हा जो नाईफ आहे तो मी महालक्ष्मीच्या यात्रेतून आणलेला आहे. मी कुठे जाईल तिथे नाईफच बघत असते. सॉरी, हा मी नाही आणला, मला जितूभाऊनी घेऊन दिला हा नाईफ. आम्ही जिथे कांदे घेतले तुम्हाला दाखवलं, कांद्याचं जे मार्केट भरलेलं होतं ते दाखवलं ना, ते तिथे तर नाईफ हे अशा सुऱ्या वगैरे सर्व विकत होता. तर ते मी ते तिकडचं हे मला घ्यायचं होतं म्हणून मी बघत होती, तर तिथे जितूभाऊनी मला हे घेऊन दिलं. एक दोन घेतले, एक त्यांच्यासाठी घेतलं आणि माझ्या आमच्यासाठी असे दोन घेतले. आणि खूप हे शार्प आहे. सकाळीच माझा थोडासा हात इथे कट झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर, कारण सकाळची घाई जरा जास्त असते त्यामुळे. आता पण माझा हात कापता कापता वाचलाय. इथे परवा आलाय वाटतं, बघते.
ए काढ.
आणि परवा आलेला आहे, परवा आता आंघोळ करायला चालतो ना बाबा.
हे
काय खिचडी भात, खिचडी भात करायचं तू.
मी पण खाते.
अरे ते कसं खातो तू? गार्डनमध्ये खेळून आलाय ना?
हॅलो,
हां हाय का सांग, आंघोळ करायला चाललो.
आंघोळ करायला सांगते. उद्या संध्या उद्या संध्याकाळी बोलूया.
<laughs> चला कांदा कट करून झालेला आहे. आता पटकन मी फोडणी घ्यायला दे फोडणी देते परवाला.
आई आई मी आंघोळ करून टीव्ही बघू?
हां चालेल,
ठीक आहे.
आता पटकन फोडणी देते आणि नंतर बोलते.
आई, तू व्हिडिओ मध्ये ते परवा टीव्ही बघते हे का नाही बोलत?
हो हो, आणि तुम्ही ऐकलंच असेल परवा काय बोलतोय. तर परवा परवाची आंघोळ झाली ना की परवा परवाच खेळून झालेला आहे, त्यामुळे आंघोळ करायला गेलाय. परवाची आंघोळ झाली की परवा जाणार, परवा टी व्ही बघणार आहे कार्टून. आणि जेवण करते. आणि संदीप आहे, संदीप बरोबर पप्पाही आलेले आहे. तुम्हाला दिसतच बाबू. तर पप्पा आलेले, पप्पा गेले लगेच. पप्पाला मग द्यायची होती मच्छी, त्या मच्छी घेऊन घेतलेली होती ना, द्यायची होती. आज तर आमचा मंगळवार आहे. आता पटकन हे करते आणि आता पुऱ्या बनवायच्या आहेत. तर आता संदीप आले आहेत, बघू थोडासा मस्का मारून पुऱ्या तळल्या जातात का, नाहीतर मग आहेच आपल्याला सवय. बघूया, व्हिडिओ दिसेलच तुम्हाला. खिचडीचा कुकर तर मी लावून घेतलेला आहे. आता पटकन मी चपात्या करून घेते, पुऱ्या करून घेते. आणि पुऱ्या कट करायला माझ्याकडे सध्या म्हणजे मोठं, मला पुऱ्या ना मोठ्या आवडतात, छोट्या नाही आवडत. आवाज छोट्या छोट्या नाही आवडत. माझ्याकडे ज्या वाट्या आहेत त्या छोट्या आहेत कट करण्यासाठी, म्हणून मला मी हे असं जुगाड केलेलं आहे. तर हा असा ॲडजस्टमेंट एक बोलू शकतो. तर हा एक डब्याचं झाकण आहे, त्याने मी फटाफट कट करते आणि पुऱ्या करते. दूध आहे, मी पुऱ्या करत घेतलेल्या आहेत. पुऱ्या करता करता दूध संपलेलं, संदीपने दूध आणलेलं आहे, तेही गरम करून घेते पटकन. तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम करते आणि पटकन पुऱ्या तळून घेते. अजून लाटायच्या खूप अजून आहेत लाटायच्या, पण लाटता लाटता तेही एक माझं काम होऊन जाईल. बघू. आणि पर्वने लावलं टी व्ही, टी व्हीचा आवाज खूप येतो. पर्वला कार्टून बघायचे, आता काय सध्या वेकेशन चालू आहे त्याच्यामुळे.
चाललेलं आहे पुऱ्या तळण्यासाठी. बघ, पण तळण्यापेक्षा मलाच जास्त जा टेन्शन आहे. तेल वगैरे कुठे उडला तर माझीच वाट लागेल. आता अशा प्रकारे मी फटाफट पुऱ्या करून घेते आणि ते तळती.
आणि मी पटापट तळून घेतो.
किती फास्ट काम आहे बघा आमच्याकडे, सर्व फास्ट सर्व्हिस.
काय करणार,
पुरी फुगते चांगली, बनवल्यात चांगल्या म्हणून त्या फुगणारच.
तळण्याचं काय नसतं त्याच्यात.
चला आता आपण पटापट पुऱ्या करून घेतो.
मी तांदूळ कुठं?
आहे घेतलाय. आता फायनली जेवण बनवून झालेलं आहे. आता जेवतो. खूप घामाघूम व्हायला झालेलं आहे. तर जेवणात पुऱ्या, आमरस आहे, खिचडी भात आहे, पापड तळलेले आहे. सो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे सर्व, तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे.
अरे हा नंतर बघू ना, तो खेळ तुम्ही चला.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत राऊंड मारण्यासाठी. आणि मुलांचा एवढा सर्वांना सुट्ट्या पडल्या ना, त्याच्यामुळे एवढा सर्व आवाज आहे ना मुलांचा. बघा सर्व इथे खेळत आहे, पर्व पण तिथे खेळतोय. तिथे आहे पर्व. तर आता आम्ही थोडीशी शतपावली करतो आणि नंतर शतपावली करता करता हे घेतलं आहे ना,
थोडीशी शतपावली.
थोडी थोडीशी शतपावली करतो, थोडीशी नाही करतोय शतपावली. त्याच्यानंतर अजून अंडी पण आणायची आहेत उद्याच्या डब्यासाठी. तर आता जातो आणि शतपावली करता करता तीही कामं आमची होत होऊन जातात. चला स्वतः आम्ही आलो अंडी घेण्यासाठी. इथे जवळच एक बेकरी आहे, त्याच्यात घेतो
અહીં આવો, અહીં આવો. मतलब इधर नहीं,
एक डझन अंडा.
टेबल दिखा है, इधर टेबल है, मस्त ठंडा लग रहा है, इधर ही बैठ जाऊं. आग लगा रहे हैं दोनों के बीच में, दो दो दे रहे हैं.
सो आता आम्ही शतपावली वगैरे करून आलेली आहे आणि त्याचं अंडी वगैरे घेऊन आली, जी उद्याच्या डब्याची तयारी करायची आहे, कारण आज आहे मंगळवार आणि उद्या आहे बुधवार, तर त्यासाठी अंडी वगैरे सर्व घेऊन आलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा काही थोडंसं special dinner जे होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि आजचा रुटीन vlog जो होता तो शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.